घोडबंदर ब्रिज क्रॉस केल्यानंतर जी वाहतूक सुरू झाली तर वसईपर्यंत कसा तरी पोहोचलो आणि खात्री पक्की झाली की DPDC ला पोहोचू शकत नाही. मग रोरो सेवेचा वापर केला. मेरीटाईम बोर्डाने चांगली जेटी बनवलेली आहे. खरं म्हणजे कधी मी ती जेटीकडे प्रवास केला असं मला वाटलं नव्हतं, पण आज सक्तीचा प्रवास झाला.
नाही, मग आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती मिसमॅनेजमेंटचा प्रकार आहे. म्हणून हायवे अथॉरिटी कंट्रोल करणारी जी पोलीस यंत्रणा आहे त्यांच्याशी मी सुसंवाद केला. त्यांचं म्हणणं काय, ज्या गोष्टी ज्या चुकीच्या त्या आम्ही दुरुस्त करतो. जे रस्त्याचं निर्माण करणारी जी कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना सांगितलं. आता काही ठिकाणी ब्रिज तयार झाल्याने बाजूनी रस्ता केलेला आहे, तो रस्ता मजबूत करा, जेणेकरून मंद गती झाली की लगेच वाहतूक मंदावते आणि ट्रॅफिक जाम होते. आज कोणाला दोष न देता भविष्यकाळामध्ये जनतेला चांगल्या प्रकारच्या सोयी सुखसोयी मिळतील याकरता सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर वाहतुकीत कोंडीत सापडल्यामुळे मृत्यू झाल्याचे पण आपण बातम्या ऐकलेल्या आहेत. आता खरं म्हणजे ते मी विरार वसई महापालिकेला सूचना देतो की त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट्स ठेवा. जर का त्या ठिकाणी खरोखरच असे पुन्हा जर घटना घडली तर वयोवृद्ध लोक किंवा महिला वर्ग त्यात त्यांची ती अडचण होणार नाही याच्याकरता सूचना देण्यात आली.
तर तुम्ही म्हणलात.